महाराज गुरु आहेत, मी तिकडे महिन्याला ग्रंथ वाचन करायला जातो, पण व्यासपीठावर बोलायची माझी पहिली वेळ आहे. आबासाहेब, मी मुंबईला सर्व्हिसला मी होतो, माझे वडील पण सर्व्हिसला होते, माझे चुलते गावी असायचे आणि सगळ्यांना पूर्वीपासून आम्हाला शेतकरी कामगार पक्षाची गोडी आहे. पण चुलते पण आम्हाला सांगायचे, तुम्ही पुढे पण कधी गेला तर आपले आमदार साहेब हे पक्ष आहे, ह्याच्या पुढे दुसरं तुम्ही नाव पण काढायचं नाही. वडील पण म्हणत होते. आणि काय झालं, आम्ही अध्यात्म विषयामधून आमचा एक असा विषय आमचा, हे अंदुपंच आमचे शेजारी आहे, मग चेअरमन भाऊसाहेब चेअरमन आहे, वसुपंच आहे आणि बरेच मंडळी आम्ही रोज ग्रंथ वाचन करायला गावात असतो. आता कालच्या इलेक्शनच्या वेळेला अशी परत झाली, आम्हाला तो झोपझोप लागली. आता याला पर्याय काय? पण आमचा एक ठाम निश्चय होता, आबासाहेबांनी खरोखर 11 वर्ष 11 वेळा निवडून आले सांगोल तालुक्यामध्ये. आणि हे एक आबासाहेब एक व्यक्तिमत्व नव्हतं, ते एक दैवी शक्ती होती, हे आमचा ठाम निश्चय होता. आणि या वेळेला मी अंकुपंचाच्या आमची रोज एक चर्चा होईल, ग्रंथ वाचन झाल्यानंतर आम्ही बसायचो बोलत, आता पुढचं काय त्यांना सांगायचो मी, माझा एक विश्वास आहे परमेश्वरावर, जर आबासाहेबांनी खरोखर इमानदारीने सांगोल तालुक्याच्या जनतेची सेवा केली असेल तर ह्या वेळेला बाबासाहेब निवडून येणार, पक्के निवडून येणार. आणि आम्हाला ते जरा मनाला नंतर समाधान झालं. तर आम्हाला असा प्रश्न पडला.